मोखाडा तालुक्यातील सायदे ग्रामपंचायत हद्दीत जोगलवाडीपैकी राजेवाडी या पाड्यावर निवृत्ती निकम या आदिवासी कुटुंबांचे राहते घर शनिवार दिनांक 25 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास तुफान वाजवी पावसात घराच्या वरचे भागाचे छप्पर कोसळून पडले. यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी संस्कारित व इतर जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या घटनेबाबत निकम कुटुंबियांनी प्रशासनाकडे मदत मागितली होती. मात्र सुट्टीचा दिवस असल्याने कुठलीही मदत न मिळाल्याने ऐन दिवाळीच्या सणात कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. याबाबतची माहिती मोखाडा तालुक्याचे माजी सभापती प्रदीप वाघ यांना मिळताच तात्काळ त्यांनी निकम कुटुंबियास आर्थिक मदत देऊन त्यांना आधार दिला आहे. दरम्यान तात्काळ मदत मिळाल्याने निकम कुटुंबियांनी प्रदीप वाघ यांचे आभार मानले. यावेळी बाळकृष्ण पाटील, रघुनाथ गोतरणे, दिनेश पाटील, रामदास भांगरे, पत्रकार नामदेव ठोंबरे, योगेश पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर जिल्हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.